लक्ष आहे महत्वाची काय नाही सगळे जिल्ह्यातच रॅल्या चांगल्या झाल्या सगळ्यात मराठा लागतील असा पूर्ण मराठा येणार आहे जालनाचा पण येणार आहे नगरचा सुद्धा छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार असं काही नाही पोलीस बंदोबस्त सगळ्याच एस पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिला सगळ्यात तसच बीडचे सुद्धा एस पी साहेब यायलेत आपल्या जालन्याचे संभाजीनगरचे सध्या तरी यायलेत बा महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून प्रत्येक होणार नाही ना हे मनानं सांगितलं मी तुम्हाला कारण आमचं कुठलंही आव्हान नाही कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी तिथं राजकारण तिथं आरक्षण दोन्ही विषय आम्ही देवधर्मात दे अजिबात आणत नाहीत जर त्या काळात उभे एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगेले गेलेले त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये उद्देश आमच्या डोळ्यासमोर वारकऱ्याला होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही घेणार पण कधी नाही कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीवटी प्राणी आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंडुरायाचे पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीत आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू दा, दादा झालाय दा का किंवा त्याच्यानंतर आपली भूमिका काय असणार दिवस बोली रोज चालू आहे रोज ते बी कदार फोना लावायला मी बी कदार बोलायला पण मला लागते कधी अंबलबाजीने हाय काय केलंय काय नाही हे सांगायचं सा, आम्ही ऐकतो परंतु मी समाजाचाच त्याच्यामुळे तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका तेरा तारखेच्या नंतर जर सरकारने निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही राज्यात वारकऱ्यांचे मन दुखतील असंही काही होणार नाहीये कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं दिलेलं आहे स्वर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यास न्यायालयात मुदतवाढ न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने सरकारनं जर आता केलं की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं आम्हाला ते मान्य पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतलं कारण कायदा कसं सांगतो की जी किंवा जो समूह मागास सिद्ध झाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे सत्तावीस टक्के आरक्षण घेतलं पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची वाढवावं पण तर मग मग आम्हाला ते मान्य आधी मात्र अल्टिमेट दिवस आहे का पाठिंबा आहे हा मग आरक्षणाची चर्चा होती सरकार देईल नाही देईल विरोधकांनी जायला पाहिजे होती ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला म्हणजे तुमचा बी काय काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा आणि एक काय की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीयेत याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की रचत आहे असं समाजाला कळायला लागले म्हणून आता समाजच लागला तुम्हाला दोघांना सोडलं सकारात्मक वाटत आरक्षणावर नाही झाला शंभूराजे देसाई साहेबांना मी रात्री फोन लावला होता ते इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत सर्टिफिकेट देण्याबाबत त्याला नोंदी शोधण्याच्या बाबत, बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत त्यामुळं आता ते कसं देत जात नाही हे आणखी माहिती नाही पण जाणून बुजून दिले जात नाहीत की काय त्या संदर्भात मात्र चर्चा केली सरकार म्हणून आपण आमच्या लोकाला अडचण येऊ नये आमचे पुढे शिकायला लागले त्यांना सर्टिफिकेट ची गरज आहे त्यांचे जर वंशावळ निघाली त्यांचे जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे तर आम्ही सांगितलं देसाई साहेबांना पण सांगितलंय आणि या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा नसता आम्हाला धाराशिव मध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुरे महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजायच्या आत आम्ही कलेक्टर महोदयाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो हे त्यांनी सांगितलंय एवढीच मात्र चर्चा झालेली बाकीची नाही सगळे नेते छगन भुजबळ न एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदी प्रयत्न केले पण बाकी त्याला मी दोष देत नाही विरोधात विरोधक पण मारत नाहीत सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेतील आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळचे मत मात्र त्याला मराठी लागतील मराठा आरक्षणा सगळे सुरेचे काही सकारात्मक खर्च झाली नाही झाला दिवस परिषद आरक्षणाबाबत प्रदर्भ होण्याची शक्यता आहे कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं लोकांना त्याच्यामुळे तुमचं आव्हान काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना मंत्रालय सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील सगळ्यांना आव्हान केलं आमच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे विरोधकांनी तरी का पळावं त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे ते आम्हाला मिळू द्यायचे की नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ून आरक्षण द्यायचं नाही आम्ही आमचं बघतो काय करायचं कागदपत्र सापडले पण त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि राज्य सरकारकडे जमा पण करणार ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील समितीने काय केलंय काय पुरावे मिळाले गॅजेट आणलंय का आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत हे काही वेगळे नाहीयेत शंभूराजे साहेब सांगतील आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवर आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहोत अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या परत परवानग्या दिल्या गेल्या आज दौरा करताय आपण या दौऱ्याकडे नेमकं नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्यायला या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय आमच्या वेदना म्हणून बघतोय आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण ला मिळावं ओबीसी म्हणून आमच्या ते हक्काच हे आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे या दौऱ्याचा हा या जिल्ले जिल्ले उद्देश आहे जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळ कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे कायदा सुव्यवस्था छगन भुजबळ बिघडायची आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली आमचा उद्देश साफ आहे कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहे आम्हाला त्रास होईल एवढाच भुजबळा पाठोपाठ आपल्या आपल्या विरोधात भूमिका घेतली होती फडणवीस यांच्या समर्थ समर्थन होतं आज त्यांनी आपली भेट घेतलेली काय नेमकी चर्चा झाली आणि हा इफेक्ट म्हणायचं मराठा अर्चनाचा अर्चना पाटील अर्चना पाटील यांनी भेट घेतली चेहरा असं शेवटी समाज म्हणून काही चर्चा झाली लोकसभेचा आपल्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणता अजिबात हे समाज म्हणून आले असते ना समाज म्हणून आल्यावर कोणी आला तरी आम्हाला शिकारावं लागणार आहे असं